पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त मोबाईल बनवले जातात? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, केळीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? A Wardha, B Jalgaon, C Nashik, D Satara. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जळगाव जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, पोलिओ डोस वयाच्या कोणत्या वर्षी दिला जातो? ए 2 वर्षे, बी 3 वर्षे, सी 5 वर्षे, डी 1 वर्षे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 1 वर्ष. पुढचा प्रश्न बघा, बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? A Raigad, B Satara, C Wardha, D Gadchiroli. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वर्धा जिल्ह्यात. पुढचा प्रश्न बघा, भारतीय चलनावरील नोटेवर किती भाषा लिहिलेल्या असतात? ए 10, बी 17, सी 15, डी 22. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 17 भाषा. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा कासव कोणत्या देशात आहे? A Bharat, B Japan, C Australia, D Brazil. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऑस्ट्रेलिया देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ खाल्ल्यास पोटातील गॅस नष्ट होतो? ए सफरचंद, बी पपई, सी डाळिंब, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पपई. पुढचा प्रश्न, कच्चा लसूण खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए सर्दी, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी ताप. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सर्दी. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.